माझं नाव सोमेश्वर आत्माराम गवांदे, मुक्काम पोस्ट पाचोरे वणी, तालुका निफाड आणि जिल्हा नाशिक. तर कांद्याबद्दल बोलायचं झालं तर कांद्याचं बियाणं चांगलं आहे. तर आम्ही सप्टेंबरमध्ये टाकलं होतं बियाणं. त्याच्यानंतर त्याला दोन औषधं मारले, एक कीटकनाशकचं मारलं आणि एक बावीस टीन आणि कॉपरचा एक हात मारला होता. तर रोपाची क्वालिटी चांगली होती पावसात आणि पाऊसही मापातच होता आमच्याकडं मागच्या वर्षी, त्याच्यामुळं मग रोप चांगलं झालं. मग त्याच्यानंतर आम्ही दोन महिन्यांनी, सव्वा दोन महिन्यांनी कांदे लावले डिसेंबरच्या दहा ते पंधरा तारखेच्या दरम्यान. मग लावल्यानंतर मग चांगले झाले कांदे आणि त्याला रोग पण कमी आला या वराटीला. त्याच्यानंतर त्याला पण आम्ही दोनच औषधं मारले. एक गोलचा हात मारला होता आपण तणनाशक म्हणून आणि एक कॉपर बावीस टीन मारला आणि त्याच्यानंतर परत एक हात आपण हे मारलं होतं, मायक्रोन्यूट्रेन वगैरे मारलं होतं. तर मग कांद्याची साईज पण चांगली झाली आणि कलर पण चांगला होता. कांद्याची साईज एकदम भारी झाल्यामुळं मग काढणारे पण एकदम खुश होते. मग ते म्हणे बुवा लय भारी कांदे झाले आणि त्याला डोंगळे वगैरे सुद्धा एकदम कमी प्रमाणात होते. आणि आम्ही बियाणं जे आहे ना ते याच्याकडून घेतलं होतं, गायत्री नर्सरीवाले आहे ना कंपनी, त्यांच्याकडूनच घेतलं होतं. आणि आम्ही जवळजवळ तरी तीन किलो बियाणं टाकलं होतं. त्यात रोप चांगलं झाल्यामुळं मग आमचं जवळजवळ तीन बिघे वावर लागलं त्याच्यामध्ये. मग क्षमता आहे ना जवळजवळ नव्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के आम्हाला वाटली बुवा असं. रोग म्हणजे रोप टाकल्यानंतर आहे ना पाचव्या सातव्या दिवशी असं उगून आलं गोडीसारखं आणि पाऊस आम्ही एकदा पाणी भरलं होतं, तर मग माझ्या मते अठ्ठ्याण्णव टक्के ते शंभर टक्के बियाणं उगल्यासारखंच आहे असं. उत्पादन म्हणायचं झालं तर आमचं जवळ दीडशे क्विंटल माल निघाला दोन दोन बिघ्यामध्ये, दीड पावणे दोन बिघ्यामध्ये. बाकीचं मग तीन बिघे लागलं तर मग बाकीचं रोप आम्ही दुसऱ्यांना दिलं होतं ना, त्याच्यामुळं मग दीड बिघा आपलं दीड पावणे दोन बिघे लागलं होतं, त्या दीडशे क्विंटल काल माल निघाला आहे. मग भावही चांगला भेटला आम्हाला, कलर चांगला असल्यामुळं, साईज चांगले असल्यामुळं. असं एकूणच म्हटलं तर बियाणं चांगलं आहे भाऊ असं कांद्याचं मार्केटच्या हिशोबाने चांगलं आहे. आणि मार्केटमध्ये याला उठाव जास्त होता, कलर चांगला असल्यामुळं, साईज चांगले असल्यामुळं आणि एकसारखेपणा जास्त आहे याला. मग हे बियाणं चांगलंच आहे ना, लावलंच पाहिजे, कारण त्याला रोग पण कमी येतो आणि रोगाची प्रतिकारशक्ती पण चांगली आहे त्याला. आणि कलर मेन म्हणजे कलर चांगला आहे, मार्केटला उठाव जास्त आहे आणि साईज पण एकसारखेपणा भरपूर राहतो. आता आमच्याकडं गोल्टी कांदा म्हणाल तर आमच्याकडं फक्त लय त्याला तीन क्विंटल कांदा निघाला फक्त गोल्टी, आणि डोंगळ्याचे कांदे निघले असतील दोन तीन कॅरेट फक्त. असं दुसऱ्या शेतकऱ्यांना सांगायचं तर मग खूप चांगली व्हरायटी आहे आणि लावलंच पाहिजे असं.